तर एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे बंगळुरूहून बंगळुरूमध्ये एअर शो सुरू असताना एक मोठ्या पार्किंगमध्ये आग लागल्याची घटना घडलेली आहे. एक महत्त्वाची बातमी आहे की बंगळुरुत एअर शो मध्ये भीषण आग लागलेली आहे. एअर पार्किंगमध्ये ही भीषण आग लागली. एअर शो सुरू झाल्यापासून एअर शोच्या आधीच्या दिवशी जेव्हा रंगीत तालीम सुरू होती तेव्हा देखील अपघात झाला. आता बंगळुरुत एअर शो सुरू असताना पार्किंगमध्ये भीषण आग लागलेली आहे. ही आग जी आहे ती किती मोठ्या स्वरूपाची आहे त्याची दृश्य आपण सध्या टीव्हीवर पाहत आहोत. एक्सक्लुझिव्ह दृश्य टीव्ही नाईन तुम्हाला दाखवत आहे कशा प्रकारे कार पार्किंगमध्ये आग लागली आहे. आगीचे मोठमोठे लोळ जे आहेत धुराचे उठलेले आहेत आणि आग विझवण्याचे किती शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत ते देखील दृश्यांमध्ये आपल्याला दिसतंय. एअर शोच्या आधीच्या दिवशी प्रॅक्टिस दरम्यान एक अपघात झाला, त्यानंतर आता एअर शोच्या दरम्यान ही कार पार्किंगमध्ये आग लागलेली आहे. बंगळुरूतली ही दृश्य आहे जी आपण पाहतोय. किती मोठ्या प्रमाणात धुरा धुराचे लोळ जे उठलेले आहेत त्याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की किती मोठ्या प्रमाणातली ही आग आहे आणि या गाड्या सलग एका रांगेत आहेत, त्यामुळे ही आग पसरत गेलेली आहे आणि तशी दृश्यच आपल्याला समोर दिसतात. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते सध्या सुरू आहेत. एक्सक्लुझिव्ह दृश्य हे टीव्ही नाईन तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. बंगळुरूमधली ही दृश्य आहेत. कार पार्किंगमध्ये ही भीषण आग लागली आहे. सलग रांगेत या सगळ्या गाड्या उभ्या आहेत आणि आग जी आहे ती पसरत गेलेली आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी समीर भिसे यांच्याकडून. समीर, काय सांगाल, ही आग नेमकी लागली कशी आणि अजून आतापर्यंत नुकसान किती झालंय?
नक्कीच अनेक गाड्यांना या ठिकाणी आग लागल्याचे दृश्य, जे एक्सक्लुझिव्ह दृश्य टीव्ही नाईनच्या माध्यमातून आपण आपल्या दर्शकाला दाखवत आहोत. पाहू शकता की अनेक गाड्या ज्या आहेत त्या जळून अक्षरशः खाक झालेल्या आहेत आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्या टीव्ही नाईनच्या माध्यमातून दर्शकांसमोर.
हम्म
सकाळपासून इथे एरो शो जो आहे तो सुरू होता. जे काही आयुध आहेत, जे विमान आहेत त्यांचा शो या ठिकाणी सुरू होता आणि पी व्ही सिंधूने सुद्धा विमानामध्ये उडान भरली होती. मात्र जेव्हा शो संपला त्यानंतर अनेक गाड्या, मोठ्या ज्या गाड्या आहेत, जे काही त्या ठिकाणी मान्यवर आले होते त्यांच्या गाड्या ज्या पार्किंग लॉटमध्ये उभ्या होत्या त्या पार्किंग लॉटमध्ये आग लागलेली.
हम्म
आपण पाहू शकता की अनेक गाड्या, म्हणजे त्यांची आता संख्याही मोजता येणार नाहीये, अशा ह्या पद्धतीने आग लागलेली आहे. आगीचं कारण अजून कळू शकले नाही, कारण का आत्ताच ही बातमी समोर आलेली आहे आणि त्यामुळे आग विझवण्याचा शर्थीचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे.
हम्म
मात्र त्याचबरोबर सुरक्षाच्या व्यवस्थेने सुद्धा प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेला आहे, कारण का एवढ्या मोठ्या प्रमाणात जर एखादं आयोजन होत असेल, तिथे एरो शो होत असेल, तर त्या ठिकाणी जे काही आग विझवण्यासाठी जी यंत्रण सामग्री लागते, प्रामुख्याने जे फायर टेंडर्स लागतात किंवा फायर एक्सटिंग्विशर्स लागतात ते असण्याची गरज होती, ते नसल्याचं सध्या समोर येते आणि त्यामुळेच एका पाठोपाठ एक ज्या गाड्या ज्या आहेत त्या भस्मसात होताना, त्यांच्यातून आगीचे लोळ उठताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म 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 हम्म
त्यामुळे एक मोठी दुर्घटना या ठिकाणी झालेली आहे. अजून कोणत्याही कॅज्युअलिटीचं वृत्त अजून समोर आलेले नाहीये. मात्र त्या ठिकाणाहून एकंदरीतच सध्या भयावह अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. एरो शो जवळपास संपुष्टात आला होता, त्यानंतर जे आहेत हे दृश्य आपल्याला समोर आलेली आहे, जी घटना समोर आलेली आहे की ज्या गाड्या रांगेत उभ्या होत्या त्या सर्व एका पाठोपाठ एक ज्या आहेत त्या जळत चाललेल्या आहेत.
हम्म
आगीचं कारण अजून स्पष्ट होत
नक्कीच नक्कीच समीर, खरं तर या गाड्या एका पाठोपाठ एका रांगेत उभ्या आहेत आणि या सगळ्याच गाड्यांनी पेट घेतला, त्यामुळे अजून देखील मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आसपास जे एअर शो बघायला लोक आलेले आहेत त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काय पावलं उचलले?
ते मान्यवर होते त्यांना दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आलेले, कारण का हा जो पूर्ण भाग आहे आपण पाहू शकतो की वेगळ्या ठिकाणी सगळ्या पार्किंग लॉटमध्ये गाड्या उभ्या करण्यात आल्या होत्या.
हम्म
त्यामुळे तिथे जेव्हा आग लागल्याचं वृत्त आलं तेव्हा सगळ्यांना तिथून दूर करण्यात आलेलं आहे. जे काही मान्यवर होते त्या सर्वांना तिथून दूर करण्यात आलेले आहेत. मात्र तिथे फायर टेंडर्स जे आहेत ते सध्या घटनास्थळी आता दाखल झालेले आहेत आणि आग विझवण्याचं काम सध्या सुरू आहे.
हम्म हम्म
त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बायसिकल असतील हे सुद्धा उभ्या होत्या. मात्र जी आग मोठ्या संख्येने लागलेली आहे ती तिथे मोठ्या संख्येने उभ्या असलेल्या ज्या गाड्या होत्या त्यांना लागलेली आहे आणि एका पाठोपाठ एक सर्वच गाड्या ज्या आहेत त्या इथे भस्मसात झालेल्या आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि हे दृश्य थेट बंगळुरूहून आपण आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचवत आहोत.
निश्चितच समीर, पण जर एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलंय तर सुरक्षेच्या दृष्टीने काहीच पावलं उचलली नाही गेलेत, कारण पार्किंगमध्ये ही आग लागली आहे आणि ही आग विझवण्यात देखील आता कशा प्रकारे अपयश येत आहे, पुरेशी यंत्रणा देखील नाहीये हे दृश्यांमध्ये आपल्याला दिसतं. याविषयी काय अपडेट द्याल?
नक्कीच फायर टेंडर्स जे आहेत ते दाखल होत आहेत, मात्र ज्या पद्धतीने ही आग लागलेली आहे आणि ती फक्त लागलीच नाही तर ती पसरत चाललेली आहे आणि त्या पसरत्या आगीला रोखणं हे फार मोठं जिकरीचं होऊन बसलेलं आहे.
हम्म
फार मोठं युद्ध पातळीवर आग विझवण्याचं काम जे आहे या ठिकाणी केलं करावं लागणार आहे. मात्र फायर टेंडर्स, कारण का एवढं एवढं मोठं आयोजन होत असताना अग्निशमन दलाचे बंब त्या ठिकाणी उभे असतात, जिथे कुठे गरज आहे त्या ठिकाणी मोठ्या संख्येने फायर टेंडर्स असणं गरजेचं असतं. मात्र आपण इथे पाहत आहोत की आग लागलेली आहे आणि एका पाठोपाठ एक गाड्या गाड्या जळत आहेत, मात्र कुठे फायर टेंडर्स विझवताना आपल्याला दिसत नाही. तर आत्ता जे आहे ते फायर टेंडर्स काही घटनास्थळी दाखल होत आहेत आणि त्यामुळे सध्या आगीचं कारण जे आहे नेमकं काय आहे ते कळू शकलेलं नाहीये. मात्र सध्या जे आहेत आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याचे आपल्याला तिथून स्थानिक जे प्रशासन आहे त्यांच्याकडून प्राथमिक माहिती आता हाती आलेली आहे.
हम्म
आणि सध्या त्या ठिकाणी जे काही मान्यवर आहेत त्यांना दूर हटवण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी पॅनिक सिच्युएशन जे आहे ती कंट्रोल करण्याचं काम सध्या सुरू आहे प्रशासनाचं.
हम्म हम्म निश्चितच समीर, खरं तर भीतीचं वातावरण पसरलेलं आहे, कारण ज्या दिवशी एअर शो होता त्याच्या आदल्या दिवशी एक अपघात घडलेला आहे आणि आता कार पार्किंगमध्ये पुन्हा एकदा आग लागली आहे. आयोजनावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय का?
नक्कीच आयोजन जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात एखादं आयोजन होत असतं तर तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींची खबरदारी घेणं क्रमप्राप्त असतं. मग ते सुरक्षेच्या दृष्टीने असेल किंवा फायर टेंडर्स असणं सुद्धा सुरक्षेचा एक फार मोठा भाग भाग आणि महत्त्वाचा भाग आहे.
हम्म
कारण का बरेचदा असं होतं की काही चुकींमुळे आग लागते आणि त्यामुळे त्याला कंट्रोल करणं किंवा त्याला शमवणं फार कठीण होतं आणि हीच घटना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
की एका पाठोपाठ एक रांगेत गाड्या उभ्या आहेत आणि त्या जळत चाललेल्या आहेत आणि मात्र त्यांना विझवण्याचा कोणतेही प्रयत्न जे सुरुवातीला होण्याची गरज होती ती झाल्या झालेली दिसत नाही.
हम्म हम्म
कारण का जर एखाद्या गाडीला आग लागलेली आहे तर त्याला लगेच विझवण्याचं काम होणं गरजेचं होतं.
आणि हम्म हम्म
जर ते झालं असतं तर एवढ्या मोठ्या संख्येने गाड्या ज्या आहेत त्या जळाल्या नसत्या, मात्र तेच झालं.
निश्चितच समीर, आणि एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे हा एअर शो चालू असताना ही आग लागली का?
जवळपास जी सध्या माहिती मिळते की एअर शो जवळपास संपत आलेला होता, त्यानंतर कुठेतरी ही आग लागली असल्याची प्राथमिक माहिती मिळते.
हम्म हम्म
मात्र अजूनही जे आहे त्या ठिकाणी मान्यवर अजूनही आहे. तिथे जे काही एअर शो बघायला आलेली लोकं होती, एअरफोर्सची लोकं होती, ते सर्व त्या ठिकाणी आहेत. मात्र या सर्वांना दूर करण्यात आलेला आहे आणि आता आग विझवण्याचा शर्थीचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे.
नक्कीच नक्कीच समीर, खरं तर सर्व लोकांना दूर केला हा खबरदारीचा उपाय म्हणून खरंच एक चांगला आहे, परंतु ज्या एक दोन आपल्याला लेन दिसत आहेत त्यात एक पूर्ण लेनला आग लागलेली आहे, परंतु ज्या दुसऱ्या साईडच्या गाड्या आहेत त्या का नाही हटवण्यात येत आहे, कारण ही आग पासून त्यांच्यावर देखील येऊ शकते.
नक्कीच, कारण का अशा वेळेला जे आहे ते कारण का लोक जेव्हा निघत असतात तेव्हा गाड्या आपल्या लॉक करून जातात. अशा वेळेला गाड्या काढणं सुद्धा एक फार मोठं जिकरीचं काम असतं, कठीण काम असतं आणि तेच या ठिकाणी झालेलं आहे की लोकांनी आपल्या गाड्या लॉक केलेल्या आहेत आणि त्या गाड्या तिथून काढायच्या कशा, हा एक फार मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळेच आता एका पाठोपाठ एक गाड्या ज्या आहेत त्या जळत चाललेल्या आहेत.
हम्म
दुसऱ्या गाड्या काढण्यासाठी सुद्धा लोकांकडून चाव्या घ्याव्या लागतील किंवा तिथून काढण्यासाठी त्यांना बोलावं लागणार आहे आणि ह्या क्षणाला ते सगळं शक्य नाहीये, कारण का आग पसरत चाललेली आहे.
हम्म हम्म
अनेकदा अनेक गाड्यांमध्ये सीएनजी किट असतं आणि ते जर विस्फोट झाला तर ते वाढतच जातं आणि या ठिकाणी असं झाल्याची वृत्तही ते नाकारता या ठिकाणी येत नाहीये, कारण का अनेक गाड्या ज्या आहेत त्या भस्मसात झालेल्या आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे हे नाकारणं शक्य शक्यता नाकारता येत नाहीये की जे सीएनजी किट असलेल्या जे काही गाड्या आहेत त्यांचा विस्फोट जर होतो तर ते एकंदरीतच आग जी आहे ती पसरतच जाते आणि कंट्रोल करणं त्यांना कठीण होतं आणि याच ठिकाणी आपल्याला तेच सध्या चित्र पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म निश्चितच समीर, अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी पोहोचले आहेत का?
नक्कीच अग्निशमन दलाच्या काही गाड्या ज्या आहेत त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि आग विझवण्याचं काम जे सध्या सुरू असल्याची प्राथमिक माहिती आपल्याकडे पोहोचते आहे.
निश्चितच निश्चितच समीर, जसं मी मगाशी देखील तुम्हाला विचारलं की जेव्हा एअर शो होता त्याच्या आदल्या दिवशी अपघात झाला सूर्यकिरण विमानाचा आणि आज अशी आग लागलेली आहे, याविषयी आता आयोजकांकडून काय उत्तर येतंय? समीर, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
हाती येते आहे ती अशा स्वरूपाची आहेत की गेट नंबर पाच जवळ हे जे काय एअर इंडियाचं म्हणजे ज्या पद्धतीने आग लागलेली आहे त्या त्याला विझवण्याचं काम जे आहे ते सध्या सुरू आहे.
आगीचं मुख्य कारण काय असावं, कशामुळे ही आग लागली, या सर्वांचा शोध जे आहे आता येणाऱ्या दिवसांमध्ये ते घ्यावं लागणार आहे.
हम्म हम्म
फायर जे काही फायर सिक्युरिटीचे जवान असतात, जे काही अधिकारी असतात, त्याची ती आखरी पाहणी करतील की कशामुळे ही आग लागली. मात्र तुर्तास जी प्राथमिकता आहे, जे प्राधान्यक्रम आहे ते म्हणजे आग विझवणं हा प्राधान्यक्रम आहे आणि तेच आपण या ठिकाणी पाहतोय की पी व्ही सिंधू जे आहे त्यांनी सुद्धा तेजस विमानामध्ये उडान भरली होती आणि त्याचा एकंदरीतच जो काय अनुभव घेतला होता आणि त्यानंतर तो ते जेव्हा उतरल्या त्यानंतर ही आग पसरल्या असल्याची प्राथमिक माहिती आपल्या समोर हाती आलेली आहे.
हम्म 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 निश्चितच
आणि एकंदरीतच जी माहिती त्याला विझवण्याचं काम सध्या या ठिकाणी सुरू आहे.
निश्चितच निश्चितच समीर, याच बातमीवर लहानातले लहान अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेणार आहोत आज, पण तुर्तास धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी. तर आपलं पुन्हा एकदा स्वागत. बंगळुरुत एअरो इंडिया two thousand nineteen या एअर शो दरम्यान कार पार्किंगमध्ये आग लागलेली आहे. भीषण स्वरूपाची ही आग लागलेली आहे. कार पार्किंगमध्ये ही आग लागली आणि सलग रांगेत असलेल्या गाड्यांनी पेट घेतलेला आहे. गेट क्रमांक पाच ला ही आग लागलेली आहे आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते सुरू आहेत. दोन दृश्य आपण पाहतो, एका दृश्यात एअर शो सुरू असतानाची ही दृश्य आहेत आणि दुसरी जी दृश्य आहे ती म्हणजे ज्यावेळी आग लागली आणि आगीचं स्वरूप किती भीषण असेल हे या दृश्यांद्वारे आपल्याला दिसतंय. सलग ज्या रांगेत गाड्या उभा आहेत त्या सगळ्यांना आग लागली. सतत होणाऱ्या दुर्घटनांमुळे आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. एअर शो जो आहे तो आता स्थगित करण्यात आलेला आहे. कार पार्किंगमध्ये जी आग लागलेली आहे ती भीषण स्वरूपाची अशी आग लागलेली आहे. एअर शोच्या आदल्या दिवशी रंगीत तालीम जेव्हा सुरू होती त्यावेळी देखील सूर्यकिरण विमानांचा अपघात झाला आणि आज एअर शो सुरू असताना कार पार्किंगमध्ये गेट नंबर पाच ला आग लागली आणि सतत ज्या दुर्घटना होत आहेत त्यामुळे एअर शो जो आहे तो स्थगित करण्यात आलेला आहे. सध्याच्या घडीची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे या एअर शो दरम्यान गेट नंबर पाच ला आग लागलेली आहे. कार पार्किंग मध्ये ही आग लागली आहे. गाड्या एका रांगेत पार्क केल्या गेल्या होत्या आणि ही आग पसरत गेलेली आहे. धुराचे किती मोठे लोट उठत आहेत त्याद्वारेच आपण अंदाज लावू शकतो की ही आग किती मोठ्या स्वरूपाची आहे. याविषयी जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी समीर भिसे यांच्याकडून. समीर, काय अपडेट द्याल?
आलेली आहे. गेट क्रमांक पाच जे आहे एरो शोचा त्या ठिकाणी ही आग लागली आहे. जवळपास एकशे पन्नासहून जास्त गाड्या जळून खाक झालेल्या आहेत. ही प्राथमिक माहिती आपण आपल्या दर्शकांसमोर ठेवत आहोत की एकशे पन्नासहून जास्त गाड्या ज्या आहेत त्या जळून खाक झालेल्या आहेत. रॅपिड ॲक्शन फोर्स असेल, फायर ब्रिगेडचे जवान असतील, त्या घटनास्थळी दाखल झालेले आहेत.
हम्म
सर्वांना त्या ठिकाणाहून सुरक्षित बाहेर काढण्याचं प्रथम काम जे आहे आणि एक फार मोठं आव्हान तेथील जवानांसमोर आहे, तेथील फायर ब्रिगेड समोर आहे, ते काम करण्याचं सध्या काम सुरू आहे.
हम्म हम्म निश्चितच
दहाहूनही जास्त फायर ब्रिगेडच्या ज्या टेंडर्स आहेत, फायर ब्रिगेडच्या गाड्या आहेत, ते सध्या आग विझवण्याचं काम करतायत आणि एक फार मोठं आव्हान फायर ब्रिगेड असेल किंवा सुरक्षा दलचे कर्मचारी असतील त्यांच्यासमोर उभं ठाकलेलं आहे की एकशे
निश्चितच आव्हान खूप मोठं आहे, कारण दीडशे गाड्या ज्या आहेत त्या जळून खाक झाल्या. धन्यवाद समीर तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.